नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? आज आपण डिंकाचा चहा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते 1 कप दूध घेतलेलं आहे. हे दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता याच्यामध्ये ना चहा पावडर टाकायची आहे. तर 1 चमचा मी इथे चहा पावडर टाकली आहे. तर बघा, चहा पावडर टाकली ना, तर चहा पावडर टाकल्याच्या नंतर बघा याला उकळी आलेली आहे दुधाला. आता याच्यामध्ये अद्रक टाकले, आलं आणि साखर टाकायची 2 चमचे. तुम्हाला कसं गोड कमी जास्त पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा, आता चांगली उकळी आली आहे आणि या थंडीमध्ये ना चांगला असतो हा चहा प्यायला. आणि ते वाटीमध्ये बघा हा डिंक घेतलेला आहे मी, तो आता बारीक करून घेणार आहे. तर साखर टाकल्याच्या नंतर बघायला उकळी चांगली आलेली आहे आणि हा तर डिंक पावडर टाकायची आहे. चहा मी थोडाच केलेला आहे, तर तुम्ही जास्त पण करून तर डिंक चहा पावडर साखरेचं प्रमाण वाढवू शकता. चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा, चहा इथे मी कपामध्ये ओतून घेतला आहे. कलर बघा किती सुंदर आला चहाला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.